तर सर्व आपल्या यूट्यूब फॅमिली सर्वांना नमस्कार. तुम्ही तर आपला टायटल आणि थंबनेल बघितलेलाच आहे. एक दिवसात चार हजार वॉच टाईम कम्पलीट कसा करायचा. तर जी कोण शेवटपर्यंत व्हिडिओ बघणार आहे तर त्यांनीच खास व्हिडिओ बघा. ज्यांना म्हणजे कुठले तर जादू सांगणार आहे आणि तो आपल्याला करणार आहे तर त्यांच्यासाठी व्हिडिओ नाही. जी शेवटपर्यंत बघणार आज व्हिडिओ त्यांच्यासाठी व्हिडिओ आहे खास. का तर आपण जे बोलतो ते आपल्याला काय खोटं बोलायला जमत नाही दुसऱ्यांवानी आणि आपला काय कंटेंट पण नाही. पण भरपूर जणांच्या कमेंट वगैरे येतात, ते भरपूर जणांचं म्हणजे म्हणणं आहे, काय काय जण फोनवर सांगते ती, काय काय जण असं एखादं बोलून सांगतं आपल्याला, काय काय जण कमेंट करून सांगतं ओळखीनं इकडं तिकडून. आणि आपला I D G आहे ती म्हणजे आपली लिंक वगैरे इंस्टाला फेसबुकला इकडे तिकडे गेलेली आहे ना, त्यामुळे तिकडं पण कमेंट भरपूर येतात. त्याद्वारे ही व्हिडिओ करण्याचा कारण ते तर एक दिवसात चार हजार वॉच टाईम कसा कम्पलीट करायचा. माझा तर एक दिवसात झालेला नव्हता कम्प्लीट, दीड वर्ष गेल्यात माझा वॉच टाईम कम्पलीट करायला. तर तुम्ही म्हणसाला माझं दीड वर्ष गेलं आणि तू आमचं कसं काय एक दिवसात करून देणार आहे. तर मी जी चूक केली ती तुम्ही करू नये, त्यामुळे मी तुम्हाला सांगायला लागलो जे मी चूक केली ती तुम्ही करू नये म्हणून दुसऱ्यांदा सांगतो. तर आपण जी व्हिडिओ टाकतो तर ती व्हिडिओ कंटेंट आपण कसा करतो किंवा व्हिडिओ आपला योग्य आहे का, आपण कुठं म्हणजे गाण्याचा वगैरे बॅकग्राऊंडचा वगैरे ऐकू आवाज तिथे येते का. ज्यावेळी चार हजार तुमचा वॉच टाईम कम्पलीट होईल त्यावेळी अप्लाय करताना भरपूर प्रॉब्लेम येतील. तर आपला मेन मुद्द्याकडे आपण वळूया. चार हजार वॉच टाईम कम्पलीट कसा करायचा एक दिवसात. तर तुम्ही जी व्हिडिओ बनवता ती व्हिडिओ बनवताना म्हणजे आपण तुम्ही दोन मिनटात बनवा किंवा चार मिनटात बनवा किंवा पाच मिनटात बनवा, ती महत्त्वाचं नाही. तुमचा व्हिडिओ ग्रोला किती जातो ते महत्त्वाचं आहे. समजा तुम्ही दोन मिनटाचा व्हिडिओ बनवला आणि ती व्हिडिओ एक हजार जणांनी बघितला, तर ती दोन मिनटाचा व्हिडिओ एक हजार जणांनी बघितला म्हणून तुम्ही दोन मिनटं टायमिंग बघून चालत नाही. त्या व्हिडिओला रेटिंग किती आला, आतनं किती पळला ती महत्त्वाचं आहे. म्हणजे माणसाने किती मिनटापर्यंत बघितला. जरी पाच मिनिटाचा व्हिडिओ असला तर त्याच्यामध्ये माणसं पाच मिनिटाचं तर बघत नाहीत, काय काय जण पुढे ढकलतात, काही जण एक मिनिटापर्यंत बघून सोडून जाते ती. मग जास्तीत जास्त काउंट किती होतं वा पाचशे जणांनी बघितला, त्यातले शंभर ते दोनशे जणांना एक मिनिटापर्यंत बघितला तर ती काउंट एक मिनिटापर्यंतच करतं. काउंट करताना एक मिनिटापर्यंतच करणार ती. मग एक मिनटं गुणिले पाचशे होणार तुमचं, एक मिनटं गुणिले पाचशे, का तरी ते रेटिंगच त्या टायमिंगपर्यंत गेलेलं असतं.
मग त्यातला पण वॉच टाईम आपला भरपूर जणांचं म्हणजे म्हणणं होतं की दादा आमचा वॉच टाईमच कमी होतोय. तर ते वॉच टाईम कमी वगैरे काय सुद्धा होत नसतं. जी आपला तीनशे पासष्ट दिवसाच्या आत म्हणजे थोडक्यात तीनशे पासष्ट गुणिले चार हजार करावं लागतं थोडक्यात आपल्याला, म्हणजे तीनशे पासष्ट दिवसात चार हजार वॉच टाईम कम्प्लीट करावं लागतं. आता दिवस उद्याचा लागला की मागचा दिवस कट होतं, उद्या दिवस लागला की मागचा दिवस कट होतं, हे असं होत जातं. आणि माझी ही एकच चुकी झाली की माझा चांगला तीन हजारापर्यंत वॉच टाईम गेला आणि नवीन वर्षाला मागचा वॉच टाईम कट होऊन गेला. म्हणजे जी एक माझा गेल्या वर्षी एक व्हिडिओ पडलेला विठ्ठल मंदिरापासला, चांगला एक अकरा ते बारा हजारावर गेलता. तर त्या व्हिडिओमुळं मला चांगला वॉच टाईम मिळाला, पण ती एक वर्ष त्याला जसं पूर्ण झालं तसं ती वॉच टाईम पूर्णच गेला. त्यामुळं माझं म्हणजे जे आधी मॉनिटाईज व्हायचं होतं ते पूर्णपणे पाठीमागं होऊन गेलं. मग तवाच स्वप्न आपलं जे पूर्ण व्हायचं होतं ते राहिलं तसंच, नाहीतर आपलं कवाच वॉच टाईम पूर्ण वगैरे होऊन सगळं कॅटेगरी वगैरे आपलं होऊन अर्निंग सुरू झाले असते, डॉलर वगैरे आता जे मिळते ते आधीच मिळले असते. तर जी मी चूक केली ती तुमच्यापर्यंत म्हणजे पोहोचावं, तुम्हाला म्हणजे जे माझ्यापर्यंत नडलं माझं, कुठं कुठं प्रॉब्लेम येतात, कोण कोणाला ह्या जगात मदत करत नाही, एक रुपयाची पण मदत करत नाहीत मित्रांनो. पण तुम्हाला सांगण्याचा उद्देश काय आहे की आपल्याला, मला तर काय तुम्हाला फुकट वगैरे सांगायचं नाही किंवा काय नाही काय नाही. माझे जी व्हिडिओ बघता त्या माध्यमातून देवानं मला प्रतिसाद मिळतो, पण तुम्हालाही माझ्यासारखा मिळावं, तुम्हाला कुठं तर बसून दोन पैसे मिळावं ही माझी इच्छा आहे. जसं तुम्ही धडपडता, जसं म्हणजे मी तळमळीने सांगतो, आपल्याला काय खोटं बोलून हे करून काय उपयोग नाही. <laughs> तर सांगण्याचा उद्देश काय तुम्हाला एका दिवसात म्हणायचा उद्देश काय, तर तुम्ही आजच ती चूक सुधारावा. या कारणामुळे तुम्ही आजच ती चूक का सुधारायची, तर मी बोलताना काय म्हणले एका दिवसात, तर आजच्यापासूनच तुम्ही सुरुवात काय करायची, व्हिडिओमध्ये आपण कुठं चूक होते, काय तर चुकतोय आपण बोलताना चुकतोय किंवा थंबनेल लावताना चुकतोय किंवा टायटल लिहिताना चुकतोय किंवा हॅशटॅग लावताना चुकतोय. किंवा काय जणांचं सगळंच बरोबर आहे दादा, ह्यांचं ह्यांनी टायटल पण टाकत नाहीत नीट, हॅशटॅग पण टाकत नाहीत नीट, एखादा हॅशटॅग असतं किंवा थंबनेल एखादं असतं तरी ह्यांचे दादा व्हिडिओ पळते तर आमचेच का पळत नाहीत. का तर भरपूर जणांचे सबस्क्राईब जास्त असतात, त्यांचा ते यूट्यूबला अल्गोरिदमला कळून चुकलेलं असतं की बाबा ह्यांना टाकेल ती व्हिडिओ म्हणजे ग्रो होत जाते, प्रत्येक जणाला सबस्क्राईब त्यांचे दहा हजार आहेत, दहा हजारमधले हजार जण तर लगेचच बघू बघून जातात व्हिडिओ. ज्या वेळेला आपण व्हिडिओ अपलोड करतो त्यावेळेस सगळ्याला म्हणजे जी यूट्यूब ओपन करेल त्यावेळी तिथे गेलेला व्हिडिओ असतो. मग एक तासाच्या आत किती जण व्हिडिओ बघते ती, यूट्यूब जरी पाच सहाशे जणांपर्यंत पाठवला तर पाच सहाशे जणांमधले किती जण व्हिडिओ बघते ती, तुमच्या व्हिडिओमध्ये दम किती, ती महत्त्वाचं आहे. तुम्ही जर का व्हिडिओ बनवला चार मिनिटाचा आणि तुमचे सबस्क्रायबर पाचशे, तर पाचशे जणांपर्यंत व्हिडिओ गेला म्हणून समजा, तर एक तासाच्या आत त्या पाचशे जणांमधले किती जण व्हिडिओ बघतात हे महत्त्वाचं आहे. एक तासाच्या आत पाचशे जणांमधले किती जण व्हिडिओ बघतात. जर का पाचशे सबस्क्राईबमधले पाचशे जणांतर व्हिडिओ बघितला तर ते लगेच पुढच्या पाचशे जणांकडे व्हिडिओ जातं ना, मग वाढ अजून चॅनल ग्रो होण्याची शक्यता जास्त असते आणि सबस्क्राईब वाढत नाहीत. ही जर भरपूर जणांचा म्हणजे मुद्दा होता, दादा सबस्क्राईब वाढत नाहीत, व्ह्यूज येतात पण सबस्क्राईब वाढत नाहीत. सबस्क्राईब कसं आहे, जे तुमचे व्ह्यूज आहेत, एखाद्याचा चॅनल मॉनिटायझर झाला असेल तर तिथं जॉईन म्हणून नाव येतं, तर ती क्रोम ब्राउझर सेटिंगमधनं ती ऑप्शन घालवायला लागेल तुम्हाला. तिथं जॉईन नाव येतं, तिथं सबस्क्राईब करा म्हणायच्या जागी जॉईन नाव असतं. कोण लगेचच पैसे देऊन जॉईन होत नसतं. तिथलं जॉईनचं ऑप्शन तुम्हाला काढून हाय असा तिथं सबस्क्राईबचा ऑप्शन लावायला लागेल. आणि ज्यांचं मॉनिटाईज नाही तरी पण सबस्क्राईब वाढत नाहीत, तर त्यांच्यासाठी म्हणजे एखादा आठवड्यात नका व्हायना एखादा शॉर्ट सोडायचा, ते पण आपल्या स्वतःच्या आवाजातला. तुम्ही जर का गाण्याचा आणि बोलल्याला आणि हे ते करत असाल तर त्याचा काहीसुद्धा उपयोग नाही. तर ती गाण्याची व्हिडिओ आहे ती तुम्हाला आज ना उद्या डिलीट करायला लागतील, का तर तसं यूट्यूबला चालत नाही. तुमच्यासारखे कंटेंट करणारे, तुमच्यासारखे गाणे म्हणणारे भरपूर जण आहेत, पण तुमच्या आवाजात बोलणारी, तुमची आतली जी कला आहे ती कला बाहेर काढून बोलणारी भरपूर कमी आहेत. तर स्वतःची कला स्वतः दाखवायला लागणार यूट्यूबपर्यंत, तरच तुम्ही पुढं जाल. आणि बाबा आपण ह्या आवाजात त्या आवाजात वा ह्या नवीन काय म्हणतात की इंस्टाला ट्रेंडिंगवर सॉन्ग आहे, ह्या आवाजात बनवूया आपण, इंस्टाला टाकूया, तसं काय सुद्धा उपयोग नाही बघा. जेवढं तुम्ही मोठं व्हिडिओ टाकचाल तेवढा फायदा आहे, जेवढं शॉर्ट टाकत जाचाल तेवढा तोटा आहे. वॉच टाईम शॉर्टनं भरपूर वाढणार आहे, आपलं मोठ्या व्हिडिओनं भरपूर वाढणार आहे, शॉर्टनं वाढणार नाही. शॉर्टनं तुम्हाला एक चार पाच सबस्क्राईब मिळतील एक केला गेला तर व्हिडिओ, पण त्याच्या इतर काय होणार नाही. कारण की शॉर्टनं ज्यावेळी तुमचं चॅनल मॉनिटाईज होईल, शॉर्टला काय कंटे हे तीन हजार वॉच टाईम आणि पाचशे सबस्क्राईब, पण तीन ते तीन मिलियनला व्हिडिओ जायला पाहिजे तुमचे नव्वद दिवसात तीन मिलियन, तसं होत नाही. आणि जर योगायोगानं झालं तर त्याला भरपूर म्हणजे तुम्ही अर्निंग वगैरे भरपूर कमी आहे त्याला, जेवढी मोठ्याला मिळते तेवढी शॉर्टला मिळत नाही. मोठ्याला जेवढे व्हिडिओ मोठा तुम्ही करचाल, जेवढ्यापर्यंत ग्रो होईल तर तेवढं म्हणजे भरपूर प्रतिसाद मिळेल नाही मिळेल.
तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो? ह्यामध्ये तुम्हाला काही पण खोटं बोलण्याचा उद्देश नाही. आपला जी काय आहे ती रिअल आहे. जी आपल्याला प्रसंग जी माझ्यावर आला ती तुमच्या बाबतीत घडू नये, तुमच्यावर वेळ ती येऊ नये, त्यामुळे आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि जी कोण आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन आहे तर त्यांनी सबस्क्राईब केल्याशिवाय जायचं नाही. आणि आपले आवडीनं सांगा की व्हिडिओ कसे वाटतात कसे नाही ते, आणि व्हिडिओमध्ये काय कमतरता वाटते तुम्हाला, म्हणजे कोणत्या बाबतीत तुम्हाला म्हणजे एखादा मुद्दा सांगावा असा वाटतं, आम्हाला ही झालं, आम्हाला ही प्रॉब्लेम येतो, तर ती आवडीनं सांगा तुम्ही कमेंट करून. तुमच्या सांगण्याचा उद्देश ही व्हिडिओ माध्यमातून मी सांगण्याचा प्रयत्न करेन, त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. तुमचा कोणताही प्रश्न असेल ती. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओबरोबर. Bye bye.